भाजपच्या लातूर शहर जिल्हाध्यक्षपदी अजित पाटील कव्हेकर तर ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी बसवराज पाटील मुरुमकर यांची निवड करण्यात आली आहे. जिल्हाभरामध्ये भाजपमध्ये अनेक जण या पदांसाठी इच्छुक होते. अनेकांनी मुलाखती दिल्या दिल्या होत्या. त्यापैकी भाजपच्या शहर जिल्हाध्यक्षपदी अजित पाटील कव्हेकर यांची निवड करण्यात आली आहे. तर ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर यांची निवड झाली आहे. त्यांच्या या निवडीने लातूर जिल्ह्याची राजकीय समीकरणे निश्चितपणे बदलणार आहेत. भाजपचे नूतन शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांच्याशी आपण संवाद साधला. नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भाजपच्या लातूर शहर जिल्हाध्यक्षपदी अजित पाटील कव्हेकर यांची निवड झाली आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. भाजपच्या लातूर शहर जिल्हाध्यक्षपदी आपली निवड झालेली आहे, काय आहे आपली प्र- पहिली प्रतिक्रिया?
नाही, पक्षाने एवढी मोठी जबाबदारी दिला याचा नक्कीच आनंद आहे आणि ही जबाबदारी माझीच नसून सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आहे आणि जे मोदीजींचं दोन हजार सत्तेचाळीसचं विकसित भारताचं स्वप्न आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी लातूर शहर जिल्ह्याच्या माध्यमातून कसा हातभार लावता येईल याच्यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करणार आहोत.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बसवराज पाटील आणि आपली शहर जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे, त्याच दृष्टीनं तुमचा हा विचार आहे का भाजपचा?
नाही, मी जसं म्हणालो की मुख्य प्रवाहामध्ये देशाच्या लातूर शहर जिल्ह्याला सुद्धा आणणं याच्यासाठी जे काही आपल्याला करावं लागतं, म्हणजे विकासाच्या दृष्टिकोनातून असेल, संघटनात्मक दृष्टिकोनातून असेल, वैचारिक दृष्टिकोनातून असेल, त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मला वाटतंय मला त्या ठिकाणी पक्षाने जबाबदारी दिलेली आहे आणि म्हणून येत्या निवडणुका असतील किंवा पक्ष संघटनेचं काम असेल त्याला ताकदीनं करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
पक्ष संघटना पूर्वीपेक्षा मजबूत होईल अशी वाटतंय का?
नाही, पूर्वीपासूनच भारतीय जनता पार्टीची पक्ष संघटना मजबूत आहे आणि त्याच्यामुळेच भारतीय जनता पक्ष हा जगातला सर्वात मोठा पक्ष आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की महानगरपालिकेपासून किंबहुना ग्रामपंचायतपासून ते लोकसभेपर्यंत भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, कारण कार्यकर्त्याला त्या ठिकाणी महत्त्व आहे आणि म्हणून ही परंपरा, हा वारसा पुढे घेऊन जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी या जबाबदारीच्या माध्यमातून करणार आहे.
धाराशिवचे बसवराज पाटील यांना लातूरचे ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड केलेली आहे, त्या संदर्भात आपलं काय मत आहे?
आदरणीय पाटील साहेब हे औसा विधानसभा मतदारसंघाचे दोन वेळेस आमदार राहिलेले आहेत आणि ते खरं लातूर जिल्ह्याचेच भूमिपुत्र आहेत आणि त्यामुळं पक्षानं ती त्यांच्या खांद्यावरती जी जबाबदारी दिलेली आहे, मला विश्वास वाटतो की त्यांनी खूप ताकदीनं येत्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून असेल किंवा संघटनात्मक दृष्टिकोनातून असेल, त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या कार्याचा नक्कीच पक्षाला त्या ठिकाणी फायदा होणार.
परंतु बसवराज पाटील हे काँग्रेसमधून भाजपामध्ये आलेले आहेत. निष्ठावंतांना डावलले गेले अशी चर्चा होते.
पक्षाच्या वाढीसाठी जे काही निर्णय पक्षश्रेष्ठी घेत असते त्याच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता हा ताकदीने उभा राहत असतो. पक्षाच्या हिताच्या दृष्टिकोनातून मोदीजींचाच विचार स्वीकारून आदरणीय पाटील साहेब काही वर्षापूर्वी पक्षामध्ये आले आणि आता पक्ष संघटनेचं दमदारपणे काम करण्यासाठी या ठिकाणी श्रेष्ठींनी त्यांना जबाबदारी दिलेली आहे. मला अजिबात किंतु परंतु वाटत नाही की त्यांच्या माध्यमातून एक मोठं काम ग्रामीण क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी उभं राहणार आहे.